श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज शुक्रवारी एकोणावीस डिसेंबरला या वर्षातली शेवटची अमावस्याही आलेली आहे आणि ही मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या आहे. आणि आज शुक्रवारी एकोणावीस डिसेंबरला अमावस्येची तिथी ही पहाटे पाच वाजेपासून सुरू झालेली आहे आणि अमावस्येची तिथी ही उद्या वीस डिसेंबरला शनिवारी सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार अमावस्येची तिथी ही आज शुक्रवारी एकोणावीस डिसेंबरलाच आहे. तसं तर प्रत्येक अमावस्येचे प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येचे खास महत्त्व असते, पण मार्गशीर्ष अमावस्येचे आपले एक वेगळेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांचा असल्यामुळे या महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मींची खूप पूजा केल्यामुळे आपल्याला खूप पुण्य हे प्राप्त होत असतं असं पुराणांमध्ये सांगितलं आहे. त्याचप्रमाणे या अमावस्येला देवी देवतांसोबत आपल्या पितरांची पूजा करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. अमावस्येचा हा महत्त्वाचा दिवस आहे जो दर महिन्याला येतो आणि हा दिवस पूर्वजांचे स्मरण आणि त्यांचा सन्मान करण्याचा आहे. आपल्या घरामध्ये असलेला पितृदोष टाळण्यासाठी या दिवशी लोक तर्पण आणि पिंडदान करतात. आपल्या पूर्वजांना पाणी आणि अन्न अर्पण करण्याचा हा एक मार्ग आहे. अमावस्येच्या दिवशी पितरांशी संबंधित दोष दूर करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी स्नानदान, पूजन, तर्पण आणि पिंडदान इत्यादी धार्मिक विधी करण्याची परंपरा आहे. अमावस्येचा दिवस हा पितरांसाठी समर्पित आहे आणि म्हणून या दिवशी आपल्या पितरांची खास सेवा केली जाते. यामुळे आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये कोणत्याही समस्या या येत नाहीत. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येच्या तिथीला आपण आपल्या पितरांची सेवाही केली पाहिजे, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये त्यांच्या आशीर्वादाने यश मिळेल. आणि जर तुम्हाला या वर्षभरामध्ये येणाऱ्या अमावस्येच्या तिथीला तुमच्या पितरांसाठी काही करणं शक्य झालं नसेल तर मग आज या वर्षातील शेवटची अमावस्या आहे आणि म्हणून संपूर्ण वर्षभर जर तुम्ही तुमच्या पितरांसाठी काहीच केलं नसेल तर आज या शेवटच्या अमावस्येला तुम्ही तुमच्या पितरांसाठी त्यांची सेवाही अवश्य करा, म्हणजे जेणेकरून तुमचे पितृ हे तृप्त होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. त्यांच्या आशीर्वादाने तुमचं दारिद्र्य दूर होईल आणि नवीन वर्षामध्ये तुमची खूप आर्थिक भरभराट होईल, खूप प्रगती होईल. आपले पितर हे जर आपल्यावर संतुष्ट असतील तर आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होत असते आणि या उलट जर आपले पितृ हे आपल्यावर संतुष्ट नसतील, ते जर आपल्यावर नाराज असतील तर आपल्या घराला पितृदोष हा लागत असतो आणि यामुळे आपल्या घरामध्ये प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी, संकट, समस्या निर्माण होतात. आपलं कोणतंच काम हे पूर्ण होत नाही. पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये प्रगती होत नाही. मुलाबाळांच्या विवाहामध्ये अडचणी निर्माण होतात, त्यांच्या शिक्षणामध्ये अडचणी निर्माण होतात किंवा त्यांच्या नोकरीमध्ये, करिअरमध्ये अनेक अडचणी निर्माण होतात किंवा विवाहित दाम्पत्यांना संतती प्राप्ती होत नाही. तर अशा अनेक समस्या ज्या घरामध्ये पितृदोष असतो तर त्या घरातील सदस्यांना निर्माण होत असतात.
पितृदोषामुळे आपलं कोणतंच काम हे पूर्ण होत नाही आणि म्हणून आज आपल्याला आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी, त्यांचा भरभरून आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी संध्याकाळी असा एक दिवा आपल्या पितरांसाठी इथे लावायचा आहे. आणि आज संध्याकाळी अमावस्येच्या तिथीला जर तुम्ही असा हा दिवा तुमच्या पितरांसाठी लावला तर यामुळे तुमचे पितर हे तुमच्यावर संतुष्ट होतील, तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये भरभरून यश मिळेल आणि तुमच्या जीवनामध्ये असलेल्या सर्व समस्या दूर होतील. आणि म्हणूनच आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ त्यांच्या सेवेसाठी असा हा दिवा आज संध्याकाळी जरूर लावायचा आहे. संध्याकाळी असा हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातला खडतर प्रखर पितृदोष हा दूर होईल आणि तुम्हाला जर सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर तुमच्या त्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतील, तुमच्या घरातली गरिबी दूर होईल आणि येणाऱ्या नवीन वर्षामध्ये तुमची खूप आर्थिक भरभराट होईल. तर आज अमावस्येच्या तिथीला संध्याकाळी असा हा दिवा आपल्याला कुठे, केव्हा, कसा आणि कोणी लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणून ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या पितरांसाठी संध्याकाळी असा दिवा अवश्य लावा. यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल झालेले दिसून येतील. आपल्या घरामध्ये जर प्रत्येक कामामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतील, काही कारणाने जर आपली मोठमोठी कामेही थांबत असतील तर या परिस्थितीला पितृदोष हा कारणीभूत मानला जातो. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये पिंडदान, श्राद्ध, तर्पण करणं, पंचबली कर्म करणं असे उपाय हे सांगितले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे जर आपण आपल्या पितरांसाठी अमावस्येच्या तिथीला असा हा दिवा संध्याकाळी लावला तर यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोषापासून सुटका मिळते. अमावस्येच्या तिथीला प्रत्येक अमावस्येच्या तिथीला आपले पितर हे त्यांच्या लोकातून आपल्या पृथ्वीवर येत असतात आणि म्हणूनच त्यांचा भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि त्यांना तृप्त करण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या तिथीला पिंडदान, तर्पण, श्राद्ध इत्यादी कर्म हे करायचे असतात. त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी अमावस्येच्या तिथीला गाय, कुत्रा, कावळा इत्यादींना खाऊ घालणं हे महत्त्वपूर्ण मानलं गेले आहे. यामुळे सुद्धा आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होत असतात. तर आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी, ते तृप्त होण्यासाठी आज संध्याकाळी असा हा दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. आणि आज संध्याकाळी सहा वाजेनंतर हा दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. संध्याकाळी सहा वाजेपासून तर नऊ साडेनऊपर्यंत तुम्ही असा हा दिवा तुमच्या पितरांसाठी लावू शकतात. असं म्हटलं जातं की अमावस्येला आपले पूर्वज हे दिवसा आपल्या पृथ्वीवर येतात आणि संध्याकाळी जेव्हा ते आपल्या पृथ्वीवरून परत त्यांच्या लोकामध्ये जातात तेव्हा अंधार झालेला असतो आणि आपल्या पूर्वजांना त्यांच्या लोकामध्ये परत जाण्यासाठी अंधारामुळे कोणताही अडथळा निर्माण होऊ नये, कोणतीही अडचण येऊ नये यासाठी असा हा दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी संध्याकाळी लावायचा असतो. असं केल्याने आपले पितर हे आपल्यावर अत्याधिक आनंदित होत असतात.
आपल्यावर ते संतुष्ट होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा भरभरून आशीर्वाद देऊन ते पुन्हा त्यांच्या लोकामध्ये परत जात असतात. तर आज संध्याकाळी असा दिवा लावण्यासाठी आपल्याला गव्हाच्या पिठाचा कणकेचा एक दिवा बनवायचा आहे आणि जेव्हा हा दिवा आपण बनवू तर तेव्हा त्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला चुकूनही मीठ टाकायचं नाहीये. तर त्याऐवजी आपल्याला त्या गव्हाच्या पिठामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्यापासून एक कणकेचा दिवा आपल्याला बनवायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला दोन कापसाच्या वाती एकत्र करून एक वात तयार करून ती वात लावायची आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल हे टाकायचं आहे. तुम्हाला जर कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर मग तुम्ही मातीची एक पणती घेतली तरीसुद्धा चालेल, पण आपल्या पितरांना संतुष्ट करून घेण्यासाठी कणकेचा दिवा बनवून तो लावणं अतिशय प्रभावी मानलं गेलं आहे. आणि म्हणून तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुम्ही कणकेचाच दिवा लावाल. आणि जर कणकेचा दिवा लावणं शक्य नसेलच तर मग तुम्ही पणती घेतलीत आणि ती लावली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि त्यावर आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये त्या तांदळावरच हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहेत आणि त्यानंतर असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि असा हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे तर असा हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. त्याचप्रमाणे या दिव्यासोबत आपल्याला धूप किंवा अगरबत्तीही सुद्धा आपल्या पितरांसाठी लावायची आहे आणि एक ग्लास भरून पाणीसुद्धा आपल्याला पितरांसाठी आपल्याला या दिव्याजवळ ठेवायचं आहे. असा हा दिवा संध्याकाळी लावल्यामुळे आपले पितृ हे जेव्हा त्यांच्या लोकामध्ये परत जात असतात तर तेव्हा त्यांना अंधाराऐवजी उजेड दिसतो आणि त्यांच्या लोकामध्ये जाताना त्यांना कुठलीही अडचण निर्माण होत नाही आणि यामुळेच ते आपल्यावर खूप प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन ते पुन्हा त्यांच्या लोकात जातात. यामुळे त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्याला आयुष्यभर कशाचीही कमतरता भासत नाही. आणि असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावल्यानंतर आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे आणि तिथेच त्या दिव्यापाशी बसूनच आपल्याला अकरा वेळा ओम पितृदेवता भ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. आणि आपलं जर काही चुकलं असेल, आपल्या हातून जर आपल्या पूर्वजांची काही सेवाही जर घडली नसेल तर आपल्या पूर्वजांची आपण यावेळी माफी मागायची आहे, त्यांची क्षमा याचना आपल्याला करायची आहे. आणि हा संध्याकाळी लावलेला दिवा रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहील इतकं तेल आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि रात्रभर हा दिवा आपल्याला तिथेच तसाच राहू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं स्नान हे आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवलेला हा दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि तसंच पिण्याच्या पाण्याचा ग्लास जो ठेवलेला आहे तर तो सुद्धा आपल्याला तिथून उचलून घ्यायचा आहे. आणि हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकायचा आहे आणि जे प्लेटमध्ये तांदूळ होते तर ते तांदूळसुद्धा त्या झाडाखालीच आपल्याला टाकायचे आहेत, म्हणजे जेणेकरून त्या झाडापाशी मुंग्या आणि पक्षी येतील आणि ते तांदूळ तसंच तो दिवासुद्धा खाऊन जातील. आणि ग्लासामध्ये जे पाणी आहे तर ते पाणी तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकतात. तर याप्रमाणे आपल्या पितरांचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळावा यासाठी आज अमावस्येच्या तिथीला संध्याकाळी असा हा दिवा आपल्या पितरांसाठी आपल्याला अवश्य लावायचा आहे. आणि असा हा दिवा आपल्या घरातील कर्त्या पुरुषाने लावायचा आहे. आणि कर्त्या पुरुषाला जर वेळ नसेल तर त्या घरातील कर्त्या स्त्रीने असा हा दिवा लावायचा आहे. आणि त्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्ही करू शकत नाही. तसंच जर तुम्हाला सूतक असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकत नाही. त्याचप्रमाणे आज आपल्याला अमावस्येच्या तिथीला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडावर सुद्धा आपल्या पूर्वजांचा वास असतो असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आज एक मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. आणि हा दिवाही आपल्याला आज संध्याकाळी लावायचा आहे. आणि त्या पिंपळाच्या झाडाला अकरा वेळा प्रदक्षिणा मारायची आहे आणि प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे सुद्धा आपले पितृ हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि तृप्त होऊन ते आपल्याला आशीर्वाद देतात. आणि म्हणून तुम्ही आज तुमच्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी असा हा दिवा नक्की लावा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.